यानंतर एक खास ग्लोबल रिपोर्ट पाहणार आहोत. बातमी आहे तुर्कमेनिस्तानमधून. नरकाचं द्वार किंवा गेटवे टू हेल असं म्हणून प्रसिद्ध असणारं तुर्कमेनिस्तानचं पर्यटन स्थळ आता त्याचं वैशिष्ट्य गमावून बसणार आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात.
नरकाचं द्वार बंद होत आहे. खरंच नरकाचं द्वार बंद होत आहे. हेच आहे नरकाचं द्वार, गेटवे टू हेल. या महाकाय खड्ड्यात 50 वर्षापासून आग लागली आहे. खड्डा आहे तुर्कमेनिस्तानमधल्या कारकुम वाळवंटातला आणि पृथ्वीच्या पोटात लागलेली ही आग गेल्या 50 वर्षात विझलेली नाही. म्हणूनच ही जागा नरकाचं द्वार म्हणून जगप्रसिद्ध आहे. मात्र आता ही आग विझायला लागली आहे. शास्त्रज्ञांच्या मते आगीचं प्रमाण आधीच्या तुलनेत फक्त 1/3 राहिलंय आणि येत्या काही दिवसांत ती आगही नाहीशी.
तो ज्या वेळेला पेटवून दिला त्यावेळेला रशियन सरकारचा होरा असा होता की हे प्रज्वलित केल्यानंतर हा गॅस काही दिवसात संपून जाईल आणि तिथले गॅसचे साठे संपले की आपोआपच ती आग विझेल. पण 50 वर्ष झाली तरी ही आग विझली नाही. याचं कारण तिथे असलेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मिथेनचे साठे त्याच्यामध्ये आहेत.
नरकाचं हे द्वार म्हणजेच गेटवे टू हेल 1971 मध्ये तयार झालं. तेव्हाची कथा मोठी गमतीशीर आहे. तुर्कमेनिस्तान हा सोव्हिएट रशियनचा भाग होता तेव्हाची ही गोष्ट. रशियन शास्त्रज्ञ अणुचाचण्यांसाठी मोठमोठे खड्डे करत होते. तुर्कमेनिस्तानच्या कारकुम वाळवंटात असाच भला मोठा खड्डा खणला जात होता. पण भूगर्भात खोल जात असताना अचानक नैसर्गिक गॅसचे साठे लागले. मिथेनसारख्या प्रदूषण पसरवणाऱ्या गॅसचे साठे असल्याचं शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं. चूक लपवण्यासाठी मग शास्त्रज्ञांनी खड्डा खणणं थांबवलं आणि जिथून गॅस बाहेर येणार होता तिथे आग लावली. भूगर्भातनं गॅस बाहेर येतच राहिला. गॅसचा फ्लो वाढला की आगीचा भडका व्हायचा. हे दृश्य इतकं विलक्षण होतं की हळूहळू हे एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ बनत गेलं. सध्या जगातल्या काही दुर्मिळ पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून नरकाचं द्वार प्रसिद्ध आहे.
जर छोट्या प्रमाणात साठे असतील तर तिथं आग लागण्याचं आणि ती आग विझून जाण्याचं ह्या सगळ्या घटना अत्यंत नेहमी घडणाऱ्या आहेत, त्या नॉर्मल आहेत. पण इथं मोठ्या प्रमाणात साठे तयार झाल्यामुळं ही आग गेली 50 वर्ष धुमसत राहिली आणि आपल्याला त्याची कल्पनाही येणार नाही. पण पूर्वी कोट्यावधी वर्षापूर्वी भूशास्त्रीय ज्या घडामोडी असतात त्यांचे परिणाम आज आपल्याला इतक्या वर्षानंतरही अशा स्वरूपात जाणवत असतात.
विज्ञानाच्या जोरावर निसर्गावर मात करण्याची माणसाची अभिलाषा गेल्या 2-3 शतकात बळावली आहे. पण माणसानं कितीही प्रगती केली तरी निसर्गावर मात करण्याचे त्याचे प्रयत्न प्रत्येक वेळी तोकडे पडतात. गेटवे टू हेल हे त्याचंच एक उदाहरण आहे. Bureau report, NDTV Marathi.
तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भूगर्भ शास्त्रज्ञ डॉक्टर योगिता पाटील आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर विजय खरे आपल्यासोबत आहेत. आपल्या दोघांचंही स्वागत आहे NDTV मराठीवर. मला पहिला प्रश्न डॉक्टर योगिता यांना विचारायचा आहे. खरं तर एखाद्या मूव्हीचं नाव वाटावं असं हे नाव आहे गेटवे टू हेल, आणि याबद्दल लोकांना खूप उत्सुकता आहे. तर तुर्कमेनिस्तानमधलं हे गेटवे टू हेल अर्थात नरकाचा दरवाजा हे नेमकं काय आहे, हे निर्माण कसं झालंय?
हे निर्माण निसर्गाच्या करणीमुळे झालेलं आहे. तुर्कमेनिस्तान हा देश जिथे वसलेला आहे तर त्याची जी भूशास्त्रीय घडण आहे त्या भूशास्त्रीय घडणेमध्ये ह्याचं उत्तर दडलेलं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात गॅस साठे तिथे का निर्माण झाले. तर त्याचे दोन भाग पडतात. भूशास्त्रीय दृष्ट्या निम्म्या भागामध्ये वाळवंट आहे आणि बाकीचा जो भाग आहे तो ओरोजेनिक म्हणजे पर्वत निर्मिती जी होत असते, जी प्रक्रिया होत असते, तर त्या पर्वत निर्मितीच्या प्रक्रियेखाली येणारा हा भाग आहे आणि ज्याच्यामुळे अनेक भूशास्त्रीय घटना तिथं घडलेल्या आहेत, फोल्डिंग, फॉल्टिंग यासारख्या. आणि त्याच्यामुळं त्या काळामध्ये तिथं काही ठिकाणी काही प्रदेश वर उचलला गेला आणि तिथं पर्वतरांगांची निर्मिती झाली. काही ठिकाणी डिप्रेशन म्हणजेच खोल भाग तयार झाला, ज्याला आपण बेसिन असं म्हणतो जिओलॉजीच्या भाषेमध्ये. आणि त्या बेसिनमध्ये कोट्यावधी वर्ष मृत प्राण्यांचे आणि वनस्पतींचे अवशेष जमा होत राहिले आणि त्यातून नैसर्गिक वायूची निर्मिती झाली.
निश्चितच. आता मी आंतरराष्ट्रीय अभ्यासाचे विश्लेषक डॉक्टर विजय खरे यांना प्रश्न विचारणार आहे. खरं तर सर, तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुर्कमेनिस्तानमधला गेटवे टू हेल आता बंद होणार आहे आणि अखेर ही आग विझवण्यात यश येत आहे. ही घटना आंतरराष्ट्रीय स्तरावर इतकी महत्वाची का आहे?
एक गेटवे टू हेल हे केवळ तुर्कमेनिस्तानमध्येच नसून सायबेरिया जे आहे रशियामध्ये त्या ठिकाणी आपल्याला आढळतात. भारतामध्ये अरुणाचल प्रदेश नामपांग जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तशा पद्धतीचे असतात. त्याचबरोबर केनियामध्ये हेलगेट म्हणून नॅशनल पार्क जे आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं आपल्याला हे आढळतंय. आणि याचं जे महत्व आहे गेटवे टू हेल, जसं तुम्ही म्हणालात तसं की 1971 मध्ये म्हणजे जेव्हा शीतयुद्ध पीक पिरियडला होतं त्यावेळेस अमेरिका आणि सोव्हिएत संघ यांच्यामध्ये जी आण्विक स्पर्धा होती ती आण्विक स्पर्धा अतिशय पीक पिरियडला असल्या कारणाने अशा पद्धतीचे ठिकाण शोधण्याचं काम जिओलॉजिस्ट तर्फे करण्यात येत होतं की जिथे आण्विक चाचणी घेतली तरी जागतिक पटलावर त्याची माहिती मिळणार नाही. आणि म्हणून सोव्हिएत संघाचे जे जिओलॉजिस्ट आहेत हे या ठिकाणी ड्रिलिंग करत असताना हे जे गेटवे टू हेल हे ठिकाण त्यांना एक्सप्लोर झालं. एक्सप्लोर केल्यानंतर त्या ठिकाणी मिथेन चा जो वायू आहे त्याचा प्रादुर्भाव होऊन तिथे त्याचा इग्नाइट झाला आणि मग ते प्रिव्हेंट व्हावं यासाठी त्या इंजिनियर्सने त्या ठिकाणी तशाच पद्धतीचं सुरू ठेवून गेली 50 वर्षापासून 71 पासून तर आजपर्यंत त्या ठिकाणी मिथेन वायू सह इतर जे हे आहेत ते सुरू होतं. आता हे जे आहे याचं जिओपॉलिटिकल इम्पॉर्टन्स जर बघितलं तर याच्यापासून नॅचरल गॅस रिझर्व्हचा जो एरिया जो आहे तो त्या ठिकाणी एक्सप्लोर झाला. त्याचबरोबर मिथेन इमिशनमुळे एक क्लायमेट चेंज जे आहे या क्लायमेट चेंजला इम्पॅक्ट होतो, हा जो मेसेज होता तो जर हे थांबलं, ही आग जर थांबली तर तुर्कमेनिस्तान जगापुढे क्लायमेट ऍक्शनच्या अनुषंगाने क्लेम करेल की आता आम्ही या ठिकाणी आग विझवण्यात यशस्वी झालेले आहोत आणि त्याचा बेनिफिट त्याला होईल, त्याचं डिप्लोमॅटिक लिव्हरेजेस त्याला मिळेल. एक म्हणजे त्या ठिकाणी जसं म्हटलं की क्लायमॅटिक ऍक्शन जे आहे त्या क्लायमॅटिक ऍक्शनमुळे त्याचा हे होईल. आणि दुसरं जे टुरिझम सिम्बॉलिझम जे आहे, जे आता तुम्हाला माहित असेल पोस्ट कोविड नंतर जगभर पर्यटक जे आहेत हे त्या वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, या ठिकाणीही एक सिम्बॉलिझम जे आहे ते तयार होईल आणि ते तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी टुरिझमचं एक हॉटस्पॉट जे आहे हेही त्या ठिकाणी पुढे येईल. हा एक जिओपॉलिटिकल पर्स्पेक्टिव्ह झाला. परंतु तांत्रिक दृष्ट्या हा जो मिथेन वायू जो निसर्गात जो काही वायू याच्यात गेला त्याचे जे परिणाम होते ते परिणाम म्हणजे जे काही ग्रीन हाऊस इफेक्ट नंतर जो काही वायू जातो त्याच्यापेक्षा जास्त होता, ते आता होणार नाही. आणि त्यामुळे एक प्रकारे याचं पॉझिटिव्ह साईन आपल्याला पाहावयास मिळते की जरी हे टुरिझम सिम्बॉलिझम झालं तरी एक क्लायमेट चेंजच्या दृष्टिकोनातून ही एक चांगली गोष्ट आपल्याला पाहावयास मिळते.
निश्चितच सर, मी डॉक्टर योगिता यांच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे. मॅम, खरं तर आग बंद करणं हे वैज्ञानिकदृष्ट्या कितपत शक्य होतं याआधी आणि इतका वेळ का लागला त्याला? कारण तांत्रिक दृष्टिकोनातून ते थांबवणं अशक्य होतं का?
नक्कीच अशक्य होतं. म्हणजे कसं आहे की खूप टेक्नॉलॉजी आपल्याकडे आली, डेव्हलप झाली आणि आपल्याला असं वाटतं की आपण निसर्गावर विजय मिळवू शकतो, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. कारण ह्याच्यामध्ये जसं सुरुवातीला मी सांगितलं की रशियाचा असा अंदाज होता की वायू संपून जाईल, जळून जाईल तो आणि त्यानंतर वायू संपला की आपोआपच आग विझेल. पण तो अंदाज किती चुकला हे आपल्यासमोर आहे. 50 वर्ष आग धुमसत राहिली. कारण तिथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्याची भूशास्त्रीय रचना अशी झालेली आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं नैसर्गिक वायूचे साठे तयार झालेले आहेत. दुसरं एक कारण असं आहे की ओरोजेनिक म्हणजे पर्वतरांगांची निर्मिती होत असल्यामुळं हा टेक्टॉनिकली अत्यंत ऍक्टिव्ह असा प्रदेश आहे, तो सक्रिय आहे भूशास्त्रीय दृष्ट्या आणि तिथली संरचना अशी आहे की फोल्ड्स, फॉल्ट्स असे तयार झालेले आहेत आणि त्यामुळे तो जो वायू आहे तो नैसर्गिकरित्या तिथून बाहेर पडू शकत नाही, त्याचा नैसर्गिकरित्या तिथून निचरा होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तो आतल्यात साठून राहतो आणि नवीन नवीन वायू तयार साठे होत राहिल्यामुळे नवीन वायूचे तो प्रचंड प्रमाणात मोठा साठा तयार झालेला होता. त्यामुळे कुणी किती ठरवलं असतं की तू ती आग विझवायची किंवा त्याच्यावर नियंत्रण आणायचं, तर ते नैसर्गिक दृष्ट्या अजिबातच शक्य नव्हतं.
निश्चितच, अगदी बरोबर आहे. मला डॉक्टर विजय यांच्याकडनं जाणून घ्यायचं, सर, तुर्कमेनिस्तानचं शासन इतक्या वर्षांनी अचानक हे आग आटोक्यात आणतंय, खरं तर यामागे अशी एक चर्चा आहे की कुठला आंतरराष्ट्रीय दबाव आहे का यामागे?
ही खरं नैसर्गिक प्रक्रिया आहे. तशा पद्धतीचे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय प्रेशर गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी पाहावयास मिळतात, परंतु त्याला सायंटिफिक त्याला बेस आहे आणि म्हणून ही नॅचरल प्रोसेस आहे. अशा पद्धतीने काउंटर म्हणजे निसर्गाच्या विरोधात सायन्स जरी असेल तर म्हणजे सायन्स ज्या पद्धतीने एक्सप्लोर करतायत तरी पण शेवटी निसर्ग आहे आणि म्हणून ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. परंतु हे एक पॉझिटिव्ह साईन आहे की जो मिथेन वायूमुळे क्लायमेट चेंजला धोका होणार होता तो निश्चितच आता क्लायमेट ऍक्शनच्या अनुषंगाने एक पॉझिटिव्ह साईन आहे. आता या ठिकाणी म्हणजे जसं आपण भारताने 1974 आणि 1998ला ज्या आण्विक चाचण्या घेतल्यात, म्हणजे साधारणतः आपण वाळवंटात आपण त्या राजस्थानच्या याच्यात पोखरण इथे घेतल्यात, हे एक्सप्लोरेशन होतं आणि एक्सप्लोरेशनच्या अनुषंगाने सोव्हिएत संघाच्या इंजिनियर्स त्यांना त्या हे ठिकाण त्यांना एक्सप्लोर झालं, परंतु त्यांची जे काही स्ट्रॅटेजिकली मूव्ह होती ती त्या ठिकाणी चुकली, परंतु त्याचा बेनिफिट मात्र तुर्कमेनिस्तानला आजही म्हणजे एक हा जो स्पॉट आहे हा स्पॉट एक टुरिझम सिम्बॉलिझम झालेला आहे. आणि केवळ हाच नाही तर अरुणाचल प्रदेशमधलं नामपांग जे ठिकाण आहे ते आहे, त्याचबरोबर केनियामधलं नॅशनल पार्क आहे, ते असे जे नैसर्गिक सेंटर्स आहेत त्यामुळे एक प्रकारे आपल्याला त्याचं एक माहिती मिळते. परंतु आता ही एक निश्चितच पॉझिटिव्ह साईन आहे, याला कुठलाही वर्ल्ड किंवा ग्लोबल प्रेशर तिथे कुणावर दिसलेलं नाही, एक नॅचरल प्रक्रिया आहे आणि त्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला असं दिसेल की पुढील कालखंडामध्ये तुर्कमेनिस्तान याचं एक टुरिझम सिम्बॉलिझमचा वापर करून पुन्हा त्याचा जास्त बेनिफिट घेण्याचा विचार करेल.
निश्चितच. धन्यवाद डॉक्टर योगिता आणि डॉक्टर विजय. खरं तर आपण या NDTV मराठीवर आलात आणि या अद्भुत अशा घटनेचं असं सखोल असं विश्लेषण केलं, प्रेक्षकांना या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल आपले आभार.